हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण संघ म्हणजे काय, संघाची वैशिष्ट्ये आणि संघाचे प्रकार या संदर्भात माहिती बघणार आहोत. सुरुवातीला संघ म्हणजे काय त्याची व्याख्या बघूया. तर संघ म्हणजे टीम. या संघाची आपण व्याख्या बघूया. तर एकमेकांना पूरक असलेल्या व्यक्तींचा एखादा गट समान हेतूसाठी, समान ध्येयासाठी परस्परांना जबाबदार ठरविणाऱ्या मार्गाने कार्य करतो आणि समान उद्दिष्टाशी एकनिष्ठ असतो, तेव्हा त्या व्यक्तिसमूहास संघ असे म्हणतात. व्यवसाय संस्थेचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर व्यवसाय संस्थेमध्ये एखादं विशिष्ट कार्य पूर्ण करण्यासाठी काही व्यक्तिसमूह त्या ठिकाणी नेमलेले असतात आणि तो जो काही व्यक्तींचा गट असेल तो गट एकाच हेतूसाठी त्या ठिकाणी कार्य करत असतो. तसेच जे काही ध्येय पूर्ण करायचे आहे ते पूर्ण करत असताना प्रत्येकजण स्वतःची जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडत असतो. म्हणजेच समान उद्दिष्टासाठी त्या व्यक्ती त्या ठिकाणी एकत्र आलेले असतात, त्यामुळे त्या व्यक्तिसमूहास संघ असे म्हणतात. तसेच हे जे काही संघ असतात या संघामध्ये विविध प्रकारचे कौशल्य असलेल्या ज्या काही वेगवेगळ्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींचा समावेश या संघामध्ये झालेला असतो. म्हणजेच संघातील एखादी समस्या असेल ती समस्या सोडवण्यासाठी या वेगवेगळ्या व्यक्तींची जी काही कौशल्य आहेत त्या कौशल्यांचा त्या ठिकाणी वापर केला असतो. आणि जसजसा हा संघ विकसित होतो तसतसा त्या व्यक्तींची जी काही कौशल्य आहेत त्या व्यक्तींच्या कौशल्याचा देखील त्या ठिकाणी विकास होत असतो. या संघाची काही वैशिष्ट्ये आहेत. संघ स्वतःचं जे काही कार्य आहेत त्या कार्याचं नियंत्रण आणि देखरेख स्वतः करत असतात. तसेच संघातील वेगवेगळ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्या व्यक्तीने कोणतं कार्य करायचं, केव्हा करायचं, कशा पद्धतीने करायचं याचे वेळापत्रक आणि नियोजन करण्याचं काम देखील त्या संघामार्फतच केलेलं असतं. तसेच संघाचे जे काही ध्येय आहेत ते ठरवण्याचं कार्य देखील संघ स्वतः करत असतात. म्हणजेच कोणते कार्य करायचं आहे, ते कशा पद्धतीने करायचे आहेत या संदर्भात निर्णय घेण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य त्या संघालाच असते. तसेच स्वतःचं अंदाजपत्रक तयार करणं आणि इतर विभागांशी जो काही व्यवहार केलेला असतो तो व्यवहार करत असताना त्या विभागांबरोबर समन्वय साधण्याचं काम देखील हे संघ करत असतात. तसेच संघातील ज्या काही वेगवेगळ्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना जर प्रशिक्षणाची गरज असेल तर ते प्रशिक्षण देण्याची जबाबदारी देखील या संघाची असते. म्हणजेच व्यक्तींची कौशल्य जर त्या ठिकाणी कमी पडत असेल तर त्या व्यक्तींच्या कौशल्यात वाढ करण्यासाठी, ज्ञानात भर करण्यासाठी त्या ठिकाणी जे प्रशिक्षणाचे कार्यक्रम गरजेचे आहेत ते घेण्याचं काम देखील या संघामार्फतच त्या ठिकाणी केलं जात असतं.
या संघाचे काही प्रकार आहेत. त्यापैकी पहिला प्रकार आहे तो म्हणजे कार्यकारी संघ. कार्यकारी संघ म्हणजे असे संघ की जे संघ संस्थेच्या मुख्य कामाशी संबंधित असतात. उदाहरणार्थ नवीन उत्पादन विकसित करणे, ते तयार करणे, तसेच ग्राहकांना आवश्यक असलेल्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा असेल त्या सेवा पुरवण्याचं काम या ठिकाणी कार्यकारी संघामार्फत केलं जात असतं. तसेच व्यवसाय संस्थेची जी काही संसाधने आहेत त्या संसाधनाचा परिणामकारकतेने वापर करणे देखील गरजेचे असते आणि यावरच हा संघ भर देत असतो. म्हणजेच या संसाधनांचा कुठल्याही प्रकारे अपव्यय होणार नाही. तसेच जी साधने त्या ठिकाणी उपलब्ध आहेत त्या साधनांचा वापर करून जास्तीत जास्त नफा कसा मिळवता येईल यावरती हा कार्यकारी संघ लक्ष केंद्रित करत असतो, ज्यामुळे त्या संस्थेची, त्या संघाची उत्पादकता वाढवणे त्या ठिकाणी शक्य होईल. तसेच संघाचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे समस्या सोडवणारे संघ. व्यवसाय संस्थेचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या व्यक्ती कार्यरत असतात आणि त्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी वेगवेगळ्या समस्या देखील निर्माण होऊ शकतात. मग अशा वेळी त्या समस्या कोणत्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असते. मग या समस्या सोडवण्यासाठी बऱ्याचदा त्या ठिकाणी तात्पुरते संघ निर्माण केले जातात. म्हणजेच काही व्यक्तींचा गट त्या ठिकाणी नियुक्त केला जातो, जो गट त्या समस्येचा पूर्णपणे अभ्यास करतो आणि त्यावर काही उपाययोजना त्या ठिकाणी सुचवल्या जातात. म्हणजे जी समस्या निर्माण झालेली आहे ती समस्या सोडवण्यासाठी हा संघ निर्माण केला असतो, जो संघ एकत्रितपणे काम करून ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे जी समस्या निर्माण झालेली आहे त्या समस्याचा निराकरणाचा उपाय शोधल्यानंतर तो संघ त्या ठिकाणी एकतर विलीन केला जातो आणि त्यानंतर त्या संघातील ज्या काही व्यक्ती आहेत त्या व्यक्ती त्यांचे नेहमीचं जे काही काम असेल त्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात करत असतात. म्हणजे प्रश्न सोडवणारे संघ वेगवेगळ्या प्रकारची कार्य त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे अशा व्यक्तींकडे वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य असणे गरजेचे असते आणि त्यामुळेच व्यवसाय संस्था ज्या व्यक्तींकडे चांगल्या प्रकारचे कौशल्य असेल अशा व्यक्तींना या संघामध्ये नियुक्त करत असते. संघाचा तिसरा प्रकार आहे तो म्हणजे व्यवस्थापन संघ. अशा संघामध्ये निर्णय क्षेत्रातील व्यवस्थापक असतात आणि ते कार्यकारी संघाशी समन्वय करत असतात. व्यवस्थापन संघाने ज्या कार्यामुळे कंपनीच्या कामगिरीवर जास्तीत जास्त परिणाम होऊ शकतो अशा कामांवर भर द्यायला हवा, जेणेकरून तशा प्रकारची जर कामे केली तर व्यवसाय संस्थेला भविष्यात त्याचा विस्तार करणे शक्य होईल. तसेच इतर संघांनी स्वतःची व्यवस्थापनं स्वतः करावी यासाठी त्यांना आवश्यक असलेलं जे काही मार्गदर्शन असेल, सल्ला द्यायचे जे काही काम असेल ते संपूर्ण कार्य या व्यवस्थापन संघामार्फत केलं जात असतं. तसेच दुसरं महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे कार्यकारी संघामध्ये समन्वय साधावा लागतो आणि या प्रकारचे कार्य हे या व्यवस्थापन संघामार्फत त्या ठिकाणी पार पाडलेले दिसून येतात. संघाचा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे काल्पनिक संघ. यालाच आपण व्हर्च्युअल टीम असं देखील म्हणू शकतो. आधुनिक युगामध्ये जर आपण विचार केला तर व्यवसाय संस्थेमध्ये असणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्या व्यक्ती कार्य करत असताना त्यांना काही प्रसंगी दुसऱ्या देशातील व्यक्तींशी देखील संपर्क साधावा लागतो आणि अशा वेळी एका देशातील व्यक्ती दुसऱ्या देशातील व्यक्तींशी संपर्क साधत असताना संगणकाचा वापर करू शकतात, जेणेकरून त्यांना जो काही निर्णय घ्यायचा असेल, जी माहिती मिळवायची असेल ती मिळवणं त्या ठिकाणी शक्य होईल. म्हणजेच या ठिकाणी प्रत्यक्षात समोरासमोर न येता संघ निर्माण केले जाऊ शकतात आणि संगणकाद्वारे तसेच टेलिकॉन्फरन्ससारख्या माध्यमांचा वापर करून देखील या संघांना त्यांचं जे काही कार्य आहे ते कार्य पूर्ण करणे शक्य होतं. म्हणजेच भारतातील एखादा जो काही इंजिनियर असेल तो जगातील दुसऱ्या इंजिनियरशी संपर्क साधून त्याचं जे काही कार्य आहे ते अधिक चांगल्या रीतीने करू शकतो. तसेच ईमेलद्वारा त्याला जी माहिती गरजेची असेल ती माहिती मिळवण्याचा देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. आणि अशा काल्पनिक जे काही संघ आहेत त्या काल्पनिक संघांमुळे निर्णय घेणे त्या ठिकाणी सोपे झालेले आहेत. म्हणजेच कमी वेळामध्ये निर्णय घेणं त्या ठिकाणी शक्य होतं. जे काही संघ आहेत, संघ बांधणीचे महत्त्व आपण बघणार आहोत. संघ बांधणीचे महत्त्व हे खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येते. म्हणजे संघ बांधणीमुळे कार्यक्षमतेमध्ये वाढ होत असते. तसेच कर्मचाऱ्यांचे जे काही उत्पादकता आहेत आणि उत्पादनाचा जो काही दर्जा आहे त्यामध्ये सुधारणा झालेली दिसून येते. याचबरोबर ग्राहकांना ज्या काही सेवा पुरवण्यात येत असतात त्या सेवांमध्ये देखील सुधारणा होत असते. म्हणजेच व्यवसाय संस्थेला त्याचा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फायदा होत असतो. दुसरा फायदा होतो तो म्हणजे कामगारांना. म्हणजे कामगारांना त्यांच्या जीवनाचा जो काही दर्जा आहे तो सुधारणे, उत्कृष्ट बनवणे त्या ठिकाणी शक्य होते. तसेच कामगारांचा कामातील जो काही ताणतणाव आहे तो देखील त्या ठिकाणी कमी होत असतो.
आणि संस्थात्मक वृद्धी होत असते. म्हणजे या ठिकाणी संघबांधणीमुळे व्यवस्थापनाला त्याचा फायदा होतो. संस्थेतील जे काही कामं आहेत ती कामे सुरळीतपणे वेळेच्या आत पूर्ण करणे त्या ठिकाणी शक्य होते आणि कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता देखील वाढलेली असते, ज्यामुळे खर्चात बचत करणे त्या ठिकाणी शक्य होते. त्याचबरोबर कर्मचारी उलाढाल आणि गैरहजेरीचं जे काही प्रमाण आहे ते देखील कमी होतं. म्हणजेच संघबांधणीमुळे कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या ज्या काही चुका असतात त्या कमी होतात, त्यामुळे कर्मचारी समाधानी बनतात आणि त्याचाच परिणाम होऊन कामगार उलाढालीचं जे काही प्रमाण आहे आणि गैरहजेरीचं जे काही प्रमाण आहे ते त्या ठिकाणी कमी होतं आणि याचाच परिणाम होऊन संस्थेच्या खर्चामध्ये देखील बचत होते. त्या सर्व गोष्टींमुळे संघ बांधणीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण संघ म्हणजे काय, संघ बांधणीचे महत्त्व आणि संघाचे प्रकार या संदर्भात माहिती बघितली. Thank you.